श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी, प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरी. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. स्वतःविषयी. महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी पाच प्रश्न या भागात घेणार आहोत. प्रश्न क्रमांक एक. महाराज, सर्व ठिकाणी जर राम आहे तर आमच्यामध्ये पण तुम्हाला राम दिसतो का? महाराजांचं उत्तर, ईश्वराला साक्ष ठेवून मी असं सांगतो की माझ्यापाशी अनुग्रह घेणाऱ्यांमध्ये देखील मी राम पाहूनच वागलो. जर सर्व ठिकाणी राम भरला आहे तर शिष्यामध्ये तेवढा तो नाही का? शिष्य माझ्यापेक्षा लहान आहे, हीन आहे, दीन आहे, अडाणी आहे, हे पूर्ण जाणूनसुद्धा मी त्याला रामरूप पाहतो. माझ्या गुरूंनी मला जग रामरूप बघायला सांगितलंय, ते तसं मी बघितलं आणि मला समाधान झालं. तुम्ही सगळे मला रामरूप दिसता. प्रश्न क्रमांक दोन. महाराज, तुम्ही नेहमी माझे होऊन राहा म्हणता, याचा भावार्थ काय? महाराजांचं उत्तर, मी म्हणजे भगवंत. त्याचं होणं म्हणजे त्याला शरण जाणं, म्हणजे मनाने त्याचं अर्पण होणं. अर्पण होणं म्हणजे त्याच्या इच्छेमध्ये आपली इच्छा मिसळून टाकणं. इच्छा मिसळणे म्हणजे आपल्या जीवनाचे ते सूत्रधार आहेत असं मानणं. यासाठी त्यांना आवडतं तसं वागावं. प्रपंचात आपलं कर्तव्य व नामस्मरण करावं हे त्यांना आवडतं. प्रश्न क्रमांक तीन. आपण नेहमी आमच्या कल्याणाचेच सांगता, ऐकताना ते अति गोड वाटतं, पण सर्वच लक्षात राहत नाही. तेव्हा आपण सांगता त्यापैकी आम्ही कायमचे असे काय लक्षात ठेवावे? महाराजांचं उत्तर, कर्तव्याची असावी जागृती, त्यात ठेवावी भगवंताची स्मृती, तेथेच होईल समाधानाची प्राप्ती. भगवंतानी गीतेमध्ये असं कुठंतरी म्हटलं आहे की हे माझं निश्चित मत आहे. तसंच हे माझं निश्चित मत आहे. प्रश्न क्रमांक चार. तुम्हाला कशात समाधान मिळतं? महाराजांचं उत्तर, तुम्हा इतक्या लोकांना नामस्मरण करताना पाहून मला समाधान वाटतं. मला जी गोष्ट आवडते ती इतक्या लोकांना आवडू लागली आहे हे बघितलं की मला खरोखरच समाधान वाटतं. प्रश्न क्रमांक पाच.
तुम्ही कधी दुःखी होता का? महाराजांचं उत्तर, प्रारब्धाच्या गतीने देहाला जी सुखदुःख भोगावी लागतात त्यामध्ये आपण असल्यासारखे दिसावे, पण खरं मात्र नसावं. वकील जसा अशिलाचा खटला स्वतःचाच आहे असं समजून कोर्टामध्ये भांडतो, पण खटल्याचा निकाल कसाही लागला तरी त्याचं सुखदुःख मानत नाही. वरून मात्र अशिलाजवळ दुःख दाखवतो. अगदी असाच व्यवहार मी करतो. व्यवहार सत्य मानणाऱ्या लोकात वावरायचं असेल तर बाहेरून त्यांच्यासारखं वागणं जरुरीचं आहे. तुमचे दुःख पाहून मला दुःख होतंय, पण तुमचं दुःख जसं खरं नसतं, वरवरचं असतं. कारण ज्याला खरं दुःख झालं तो जगणारच नाही. तसं माझं दुःखही वरवरचं असतं. मला सुखदुःख दोन्ही नाहीत, पण तुम्ही दुःखी झालात तर मला दुःख होतं. तेव्हा तुम्ही मनाला दुःखच होऊ नये असं वागा व त्यासाठीच भगवंताच्या नामाला सोडू नका. उर्वरित प्रश्नोत्तरी पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.